शहर आणि परिसरातील ताजा बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनल ला आजच सबस्क्राईब करा राणीनगरच्या बोगद्याजवळ काम सुरू झाल्याने रस्ता पूर्ण बंद करण्यात आला आहे त्यामुळे या ठिकाणाहून नियमितपणे ये जा करणाऱ्या शालेय विद्यार्थ्यांसह सर्व पादचाऱ्यांची मोठी गैरसोय झाली आहे पर्यायी व्यवस्था करूनच रस्त्याचे काम हाती घ्यायला हवे होते तसेच काही दिवस अगोदर पूर्वसूचना देणे आवश्यक होते त्यामुळे दोन किलोमीटर पर्यंत फेरा वाचला असता तसेच येथे माहितीपर फलक देखील लावावे पूर्वसूचना न देता काम चालू करण्यात आले आज या संदर्भात उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीने श्रीकांत ढगे उपमहाप्रबंधक तथा परियोजना निर्देशक राष्ट्रीय महामार्ग यांना निवेदन देण्यात आले यावेळी विनोद बंडूशेठ दळवी राजेंद्र कदम विष्णू पवार आकाश कदम राजेंद्र सावंत मदन ढेमसे रवींद्र गावणे संदेश एक मुडे, नंदकुमार आमले दादा मेढे चेतन सोनोने आदी ठाकरे गटाचे पदाधिकारी उपस्थित होते सिडको परिसरातील राणीनगरचा जो नॅशनल हायवेचा जो बुगदा आहे तो गेल्या चार दिवसापासून नागरिकांना कोणत्याही प्रकारची सूचना न करता नॅशनल ऑथॉरिटीनी तो बंद केला आहे त्यामुळे दोन्ही साईडची शिडको सिडको साईडची पण आणि राणीनगर साईडच्या पण जे शाळेकरी विद्यार्थी विद्यार्थी पालक आहे ज्येष्ठ नागरिक आहे व्यापारी वर्गे यांची सदर ठिकाणी बोगदा बंद केल्यामुळे जायची आणि यायची फार मोठ्या प्रमाणावर गैरसोय निर्माण झाली आहे एक तर लोकांना दोन किलोमीटर लांबून एक तर करून किंवा पाथाडी यू युटर्न मारून यायला लागतं आणि पायी एवढं लांब जाणं आणि हे शक्य नाही त्यामुळे आज आम्ही यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने एक वती निवेदन दिले त्या निवेदनात सदर विद्यार्थ्यांना पालकांना व ज्येष्ठ नागरिकांना वाहतूक जरी बंद केली तरी पायी जायची व्यवस्थित पर्याय व्यवस्था आपण करून द्यावी आणि त्यांनी ते आम्हाला तीन ते चार दिवसामध्ये आम्ही पर्याय व्यवस्था करून देतो असे आश्वासन दिले त्यामुळे यांच्या सर्व अधिकाऱ्यांचे आम्ही मनपूर्वक आभार मानतो आणि लवकरच नागरिकांना सदर जो बोगदा आहे तो पायी जाण्याकरता आणि येण्याकरता खुला होईल अशी आशा, आशा, आशा आम्ही सदर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलेली आहे जर आठ दिवसात सदर झाला नाही तर यांना शिवसेनेच्या वतीने शिवसेना स्टाईलने मार्ग कसा चालू करायचा हे आम्ही आमच्या स्तरावर यांना दाखवून देऊ जय हिंद जय महाराष्ट्र एकटीस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं नॅशनल ऑफिसला जो राणेनगरला फुलाचं काम होतंय बोगद्याचं काम जे होतंय आहे तिथं वाहतुकीचा मोठा प्रश्न तयार झालाय आणि जे विद्यार्थी आणि जे बी आपले वाहतूक करतायत जे बी लोकांना एक हायवे क्रॉस करायला लागतोय त्याला खूप मोठा अडथळा तयार होतोय जेणेकरून लोक आता रस्त्याहून ब्रिजवरनं क्रॉसिंग करत आहे हे ब्रिज ब्रिजवरनं क्रॉसिंग करता मोठा अपघाताचा बी विषय अपघात बी तिथं होऊ शकतात त्याबद्दल आम्ही आज निवेदन दिलं की जो काही काळा कालावधीसाठी तुम्ही दररोज तो खालच्या बोगद्याच्या इथून पायी वाहतूक चालू करावी असं आज आम्ही नॅशनलचे डगे साहेब यांना निवेदन दिलं त्यांनी पण आम्हाला चांगल्या पद्धतीनं कोऑपरेट को केला आणि लवकरात लवकर ती वाहतूक सुरळीत करू पायी चालायचा मार्ग तरी ते सर्वसाधारण आपल्याला छोटासा तयार करून देणार असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं लवकरात लवकर ते मार्ग काढणार आहे News today, Nashik.